आज आपण झटपट बनवून तयार होणारे असे लाल भोपळ्याचे आप्पे तयार करणार आहोत. लाल भोपळ्याचे गोडाचे हे आप्पे आहेत, अतिशय चवीला सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात. सकाळच्या घाई गडबडीत अगदीच हे आप्पे तुम्ही करू शकता. लहान मुलांना सुद्धा तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता. अतिशय रुचकर होतात, झटपट बनवून तयार होतात. जरूर अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. तर त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. लाल भोपळ्याचे गोडाचे आप्पे तयार करण्यासाठी इथे मी एक तुकडा घेतलेला आहे लाल भोपळ्याचा, त्याची मागची पाठ किंवा साल काढून घेतलेली आहे. आणि आता हा लाल भोपळा आपल्याला खिसणीच्या साहाय्याने इथे व्यवस्थित असा खिसून घ्यायचा आहे. अतिशय चवीला रुचकर होतात हे आप्पे, झटपट बनवून तयार होतात. सकाळच्या घाई गडबडीत अगदीच हे आप्पे तुम्ही करू शकता. लहान मुलांना सुद्धा टिफिनमध्ये अगदीच तुम्ही हे आप्पे देऊ शकता. तर बघू शकता तिथे तुम्ही लाल भोपळा व्यवस्थित मी असा खिसून घेत आहे. तर लाल भोपळा हा खिसून घेतलेला आहे. आता एका वाटीच्या साहाय्याने सर्व मेजरमेंट मोजून घेऊयात. तर साधारण अर्धी वाटी हा लाल भोपळा इथे मी घेतलेला आहे. तर आता हा लाल भोपळा अर्धी वाटी लाल भोपळा एका बोलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर ज्या वाटीने आपण लाल भोपळ्याचा खीस मोजून घेतलेला होता त्याच वाटीने इथे पाव वाटी मी बारीक रवा घेतेय. तुम्ही जाड रवा वापरला तरी सुद्धा चालू शकतं. तर आता हा पाव वाटी रवा आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर त्याच वाटीने इथे पाव वाटी मी गव्हाचं पीठ घेतेय. सर्व जिन्नस आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचे आहेत. तर पाव वाटी इथे गव्हाचं पीठ घालतीये. त्यानंतर इथे माझ्याकडे गुळाचे खडे आहेत किंवा गुळाचे क्यूब्स आहेत, ज्याच्यामध्ये सुंठ आणि वेलचीचा सुवास आहे किंवा स्वाद आहे. तर मी हे घेतीये, व्यवस्थित चिरून घेतीये हा गूळ. तुम्ही नॉर्मल गूळ वापरला आणि वेलची पूड आणि सुंठ पूड जरी घातली तरी सुद्धा चालू शकतं, पण माझ्याकडे हा अवेलेबल होता म्हणून मी हा गूळ घालतीये. तर हा गूळ व्यवस्थित आता मी चिरून घेतीये. अतिशय ह्या गुळाची चव सुंदर उतरते या आप्प्यांमध्ये. तर चवीनुसार यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तर पाव वाटीच मी ह्यामध्ये गूळ घालतीये बारीक चिरून घेतलेला. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी दूध घालतीये. तुम्ही अर्धी वाटी पाणी जरी घातलं तरी सुद्धा चालू शकतं. त्यानंतर चिमूटभर मीठ घालतीये. कुठल्याही गोड पदार्थात चिमूटभर मीठ घातल्याने त्याची चव अतिशय सुंदर उतरते. सर्व जिन्नस एकजीव करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. तर बघू शकाल इथे तुम्ही गुळाला असं छान असं पाणी सुटतं आणि अजिबातही म्हणजे पचपचीत हे बॅटर होत नाही. आता झाकून ठेवूयात आणि साधारण पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवूयात. पंधरा ते वीस मिनटं मी झाकून ठेवलेलं होतं आणि रवासुद्धा व्यवस्थित छान असा फुललेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि गूळसुद्धा संपूर्ण विरघळलेला आहे. तर अशाच कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला हवंय, खूपही पातळ नको आणि खूपही दाटसर नको. तर आता गॅसवरती मी एक आप्पे पात्र गरम होण्यासाठी ठेवतीये.
तर सुरुवातीला आप्पे पात्र व्यवस्थित आपल्याला मीडियम आचेवरती गरम करून घ्यायचं आहे. आता हे पात्र गरम झालं की यामध्ये थोडं थोडं आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. साजूक तूप घालतीये मी, हे घरी कडवलेलंच मी साजूक तूप आहे. तुपाची चव अतिशय सुंदर उतरते या आप्प्यांमध्ये, मस्त. तर सर्व साच्यांमध्ये आपण तूप घालून घेतलेलं आहे. तर आता हे जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे तर बघू शकाल कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. अशाच कन्सिस्टन्सीचं हे बॅटर तुमचं व्हायला हवंय. तर आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं बुडापासून आणि थोडं थोडं बॅटर साधारण एक ते दीड चमचा बॅटर प्रत्येक साच्यामध्ये किंवा या होलमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. मस्त बघू शकाल रंग किती सुंदर आलेला आहे लाल भोपळ्याचा. अतिशय चवीला चवदार आणि रुचकर होतात, झटपट बनवून तयार होतात हे आप्पे. जरूर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच करून बघा, लहान मुलांना सुद्धा अगदीच आवडतील. तर आता सर्व साच्यांमध्ये घालून झालं की झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटं मीडियम आचेवरती व्यवस्थित खालची बाजू शेकून घ्यायची. तर आता पाच मिनिटं इथं झालेली आहेत. आता पाच ते सात मिनिटं झाली की झाकण आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघू शकाल काय सुंदर कलर आलेला आहे, एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे आणि किती सुंदर दिसतायत. तर आता सर्व आपल्याला हे आप्पे पलटवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित शेकून घ्यायचे आहेत. आहा, काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता अशाच पद्धतीने सर्व आप्पे इथे मी पलटवून घेतेय आणि बघू शकाल किती एकसारखा सोनेरी सुंदर कलर आलेला आहे, मस्त. आणि यामध्ये सोडा नाहीये, बेकिंग पावडर नाहीये, त्याच्यामुळे अगदीच तुम्ही लहान मुलांना हे आप्पे बनवून देऊ शकता. अतिशय झटपट बनवून तयार होतात आणि पौष्टिक देखील आहेत. अजिबातही यामध्ये सोड्याचा वापर करायची गरज नाहीये. फक्त जे बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे ते व्यवस्थित आपल्याला दोन ते तीन मिनिटं असं खलवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते बॅटर व्यवस्थित हलकं होतं. तर बघू शकाल सर्व आप्पे व्यवस्थित पलटवून घेतलेले आहेत. आता सर्व साच्यांमध्ये खाल परत एकदा खालच्या साईडने थोडंसं तूप सोडून घ्यायचं, जेणेकरून खालची साईडसुद्धा व्यवस्थित आपली शेकून होईल किंवा भाजून होईल.
मस्त. आता ही साईडसुद्धा व्यवस्थित आपण झाकण ठेवून शेकून घेऊयात किंवा भाजून घेऊयात. साधारण पाच ते सात मिनटं हे मी झाकून ठेवलेलं होतं. परत एकदा बघू शकाल आणि तुम्ही रंग टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे, अतिशय सुंदर होतात हे आप्पे. तर बघू शकाल इझिली निघतायत आणि व्यवस्थित आपले हे आप्पे भाजलेले आहेत. तर एका डिशमध्ये हे सर्व आप्पे मी काढून घेतेय. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेलं आहे, मस्त. आता यातला एक एक जो आप्पा आहे तो मी तुम्हाला तोडून देखील दाखवतीये. बघू शकाल इथे तुम्ही बाहेरून असे क्रिस्पी होतात आणि आतून एकदम मऊसूद होतात. तर बघू शकाल इथे तुम्ही मस्त काय सुरेख दिसतोय, बघू शकाल इथे तुम्ही एकदम. आणि चवीला भन्नाट लागतो आणि अतिशय पौष्टिक देखील आहे. जरूर आवर्जून तुम्ही लहान मुलांना हे आप्पे अगदीच देऊ शकता. जरूर अशा पद्धतीने हे आप्पे तुम्ही करून बघा. झटपट बनवून तयार होतात, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात आणि अतिशय चवीला सुंदर होतात. जरूर अशा पद्धतीने हे आप्पे तुम्ही करून बघा. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच हे आप्पे आवडतील ह्याची खात्री आहे. जरूर अशा पद्धतीने हे आप्पे तुम्ही करून बघा. तर कशी वाटली आजची तुम्हाला ही रेसिपी? मस्त आहे की नाही आणि झटपट बनवून तयार होते? तर मला कमेंट करून नक्की सांगा केल्यानंतर. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.